जय लक्ष्मी माता. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 5वा. श्रीपाद श्री वल्लभांची जन्मकथा. श्री गणेशाय नमः. नामधारकांनी सिद्धियोगांना दत्तात्रयांच्या अवतारांबद्दल विचारले तेव्हा ते म्हणाले, भगवान विष्णूंनी अंबरीशांसाठी नानाविध अवतार घेऊन सज्जनांचे रक्षण, दुर्जनांचे हनन, भक्तांचा उद्धार, अधर्माचा बिमोड, धर्मसंस्थापना, धर्मोन्नती व मानवी उत्क्रांतीचा पोषक अशी अनेक कार्ये केली. पुढे कलियुगात लोक धर्मभ्रष्ट झाले, कर्मभ्रष्ट झाले, वाटेल तसे वागू लागले आणि अनाचार दुर्वासन बळावल्या. तेव्हा श्री गुरु दत्तात्रयांनीही लोककल्याणार्थ अवतार घेतले. पिठापूर नगरात आपस्तंभ शाखेचे एक ब्राह्मण गृहस्थ राहत होते. त्यांचे नाव आपळराज. सुमती या त्यांच्या पत्नी. त्या पतिव्रता, पतींना सहाय्य करणाऱ्या, अतिथींची सेवा करणाऱ्या, गृहकर्तव्यदक्ष गृहिणी होत्या. त्या भगवान विष्णू आणि दत्तात्रयांची भावभक्तीने नित्य आराधना करायच्या. एकदा अमावस्येच्या दिवशी आपळराजांच्या घरी पितृश्राद्ध होते. तेव्हा दत्तात्रय महाप्रभू अतिथी रूप घेऊन त्यांच्या द्वारी आले. त्यांना थांबायला लागू नये म्हणून सुमतींनी ब्राह्मण भोजनापूर्वीच भिक्षा घातली. हा त्यांचा सेवाभाव पाहून श्रीगुरू अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी 3 मुखे व 6 हात अशा मूळ दत्त स्वरूपात त्यांना दर्शन दिले. सुमतींनी त्यांना वंदन केले. तेव्हा ते म्हणाले, माताजी, अतिथीचे स्वागत करण्यात तुम्ही जी तत्परता दाखवली त्यामुळे मी अगदी संतुष्ट झालो आहे. मी तुम्हाला वर देऊ इच्छितो, तरी तुम्हाला जे अपेक्षित आहे ते मागून घ्या. सुमतींनी हात जोडून त्यांची स्तुती केली. म्हणाल्या, गुरुदेव, तुम्ही जगाचे स्वामी आहात. लोकांना भवसागरातून तारून नेणारे आहात. तुम्ही भक्त वत्सल आहात. निजदासांवर अनेक प्रकारे कृपा करणारे आहात. तुम्ही दीन दुबळ्यांना आधार देता. म्हणूनच वेद पुराणांमध्ये ठाई ठाई तुमची कीर्ती वर्णन केलेली आहे. चराचराचे कल्याण करणे हेच तुमचे ब्रीद आहे. 14 भुवने अहोरात्र तुमचीच प्रशंसा करतात. तुम्ही आपल्या सेवकांचे सर्व मनोरथ पुरवता. हे महाप्रभू, तुम्ही मला माताजी अशी हाक मारलीत, हे वचन खरे होवो. मला अनेक पुत्र झाले, पण ते जन्मताच मेले. जे जगले त्या दोघांमध्ये एक आंधळा आहे तर दुसरा पांगळा. असे पुत्र असून नसल्यासारखेच आहेत. मला त्यांचा काय उपयोग? माझा पुत्र तुमच्यासारखा ज्ञानी, जगाला वंद्य, देवांसारखा आणि परमपुरुषार्थी असावा अशी माझी इच्छा आहे. ती तुम्ही पूर्ण करा. तेव्हा पुढील काळात भक्तोद्धाराचे जे महत्कार्य करायचे आहे त्याचे स्मरण करून श्री गुरु म्हणाले, माताजी, तुम्हाला अपेक्षित असाच पुत्र होईल. तो महाज्ञानी व महातपस्वी असेल. तो तुमचा व तुमच्या कुळाचा उद्धार करेल. या कलियुगात त्याची मोठी कीर्ती होईल. तो तुमचे दैन्य घालवेल. मात्र तुम्ही त्याच्या कलाने घ्या. त्याचा शब्द मोडू नका, नाहीतर तो तुमच्याजवळ राहणार नाही. वरदान देऊन दत्तात्रय अदृश्य झाले. सुमतींना आनंद झाला होता आणि आश्चर्य वाटत होते. त्यांनी आपळराजांना सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा ते म्हणाले, सुमती, दत्तात्रयांनी तुम्हाला माताजी अशी हाक मारली आणि तुम्हाला त्यांच्यासारखाच सर्व उत्तम गुणांनी युक्त पुत्र होईल असा वर दिला आहे. त्या अर्थी तेच पुत्ररूपाने तुमच्या पोटी जन्म घेतील. आज आपले भाग्य फळास आले आहे. त्यावेळी त्या दोघांचाही आनंद गगनात मावत नव्हता. सुमतींच्या मनात मात्र थोडी रुखरुख होती. त्या पतींना म्हणाल्या, नाथ, माहूर, करवीर, पांचालेश्वर या ठिकाणी दत्तात्रयांचा निवास असतो. ते नाना वेशांनी भिक्षा मागतात. मध्यान्ह समयी कोणी अतिथी आल्यास त्यांना कधीही विनमुख पाठवू नये. दत्तगुरू समजून त्यांना भिक्षा घालावी असे तुम्ही मला आधीच सांगून ठेवले आहे. पण आज श्राद्धाचे ब्राह्मण जेवणापूर्वीच मी भिक्षा घातली, यात माझे काही चुकले का? ते म्हणाले, अहो, तुम्ही योग्य तेच केले आहे. श्री गुरु दत्तात्रयांनी आपल्या घरी भिक्षा मागितली. दत्तात्रय म्हणजे साक्षात विष्णू, त्रिमूर्ती अवतार. त्यांचे तुम्हाला दर्शन झाले, वरप्रसाद मिळाला. तुम्ही धन्य आहात. आज आपले सर्व पितृगण कृतार्थ झाले आहेत. आता ते स्वर्गलोकी जातील. काही काळाने सुमती गर्भवती झाल्या. 9 मास पूर्ण होताच त्यांनी एका तेजस्वी पुत्रांना जन्म दिला. ब्राह्मणांनी त्यांचे जातक वर्तवले. म्हणाले, हे मोठे तपस्वी होतील, जगाला मार्गदर्शन करतील, यांची जगद्गुरू म्हणून कीर्ती होईल. ते ऐकून आपळराज व सुमतींना धन्य धन्य वाटले. दत्तात्रयांच्या वरप्रसादाने झालेले म्हणून त्यांनी पुत्राचे नाव श्रीपाद ठेवले. श्रीपाद 7 वर्षांचे झाल्यावर पिताजींनी त्यांची मुंज केली. मौजी बंधन होताच ते चारही वेद धडाधड म्हणू लागले. त्यांनी मीमांसा, न्याय, तर्क आदी दर्शनशास्त्रेही तात्काळ प्रकट केली. ते ऐकून सर्व लोकांना मोठे आश्चर्य वाटले. श्रीपाद अवतारी महात्मा आहेत याची त्यांना खूण पटली. ते ज्ञानीजनांना आणि विद्वान ब्राह्मणांनाही मार्गदर्शन करू लागले. तसेच आचार, विचार, व्यवहार, कर्म आणि प्रायश्चित्ते, वेदांचा अर्थ, वेदांताचे रहस्य अशा अनेक विषयांचे ज्ञानही प्रकट करू लागले. श्रीपाद 16 वर्षाचे झाले तेव्हा मातापित्यांच्या मनात त्यांच्या विवाहाचे विचार येऊ लागले. याविषयी त्यांना विचारले असता ते म्हणाले, माताजी, पिताजी, माझ्यासाठी विरक्ती नावाची स्त्रीच योग्य आहे. अन्य स्त्रीला मला मातेसमान आहेत. मी तपस्वी ब्रह्मचारी आहे. योगरूपी श्री हीच माझी पत्नी, म्हणून मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे. आता मी उत्तरेकडे जाणार आहे. तेव्हा त्यांच्या मातापित्यांना दत्तात्रयांचे पूर्वीचे वचन आठवले. हे अवतारी पुरुष आहेत, यांचा शब्द मोडला तर भलतेच काहीतरी व्हायचे असा विचार करून ती दोघे म्हणाली, श्रीपाद, तुम्ही आमचा आधार आहात, वृद्धापकाळाची काठी आहात. तुम्ही आम्हाला सांभाळाल याच आशेवर आम्ही होतो. पण तुम्ही तर जाण्याची वार्ता करत आहात, मग आम्ही कोणाच्या तोंडाकडे पाहायचे? पुत्रवियोगाच्या कल्पनेने सुमती रडू लागल्या, मूर्छित पडल्या. श्रीपादांनी त्यांना सावध केले. त्यांचे अश्रू पुसले व म्हणाले, माताजी, तुमची भावना मी समजू शकतो, पण चिंता करू नका.
तुमच्या सुखासाठी तुम्ही जे मागाल ते मी देईन. त्या म्हणाल्या, बाळा, तुमचा एक भाऊ आंधळा आहे तर दुसरा पांगळा आहे. मी तुमच्याकडे पाहूनच त्यांच्या अपंगत्वाचे दुःख गिळत आहे. तुम्ही आमचे दैन्य दूर कराल अशी माझी अपेक्षा होती. तेव्हा एवढेच ना, मी आत्ताच तुमचे दुःख घालवते. असे म्हणून त्यांनी आपल्या दोन्ही भावांवर अमृतमय कृपादृष्टी टाकली. तर काय आश्चर्य! परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने व्हावे तसे दोन्ही भाव अव्यंग, सदृढ व सुंदर झाले. त्यांना सर्व प्रकारचे ज्ञान प्राप्त झाले. त्यांनी श्रीपादांचे कृतज्ञतेने पाय धरले. तेव्हा त्यांनी त्यांना वर दिला. म्हणाले, तुम्हाला पुत्र पौत्र होतील. तुम्ही सुखात आनंदात राहाल. मातापित्यांची सेवा कराल आणि इहलोकी सौख्य भोगून शेवटी मुक्त व्हाल. मग त्यांनी मातापित्यांनाही आश्वासन दिले. म्हणाले, हे दोन्ही तुमचे पुत्र शतायुषी होतील. यांना कन्या व पुत्र होतील. यांच्या घरी अखंड लक्ष्मी नांदेल. यांची मोठी कीर्ती होईल. यांचे वंशज वेदशास्त्र संपन्न, सदाचारी व प्रतिष्ठा प्राप्त होतील. मला साधुजनांना दीक्षा देण्यासाठी उत्तरेकडे जायचे आहे, तरी जाण्याची अनुज्ञा द्या. त्यांना निरोप देताना त्यांच्या मातापित्यांच्या डोळ्यात अश्रू तरळत होते. त्यांना वंदन करून श्रीपाद क्षणार्धात अदृश्य झाले. ते गुप्तरूपाने काशीला गेले. तिथून बद्रिकाश्रमास गेले. तिथे नारायणांची भेट घेतली. त्यांना मी कार्यासाठी मनुष्यरूपाने अवतार घेतला आहे असे सांगितले. मग तीर्थयात्रा करत ते गोकर्ण क्षेत्री आले. अध्याय पाचवा समाप्त. श्री गुरुचरित्र कथासार यातील पाचवा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे अतिथी संतुष्ट होतील, संतती पराक्रमी होईल. श्री गुरुचरित्र कथासार यातील अध्याय तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.